मी काल हेलिकॉप्टरवरून गेलो सांगोल्याच्या वरतून. गणपतराव देशमुख मला नेहमी भेटायला यायचे. तो जो टेंभूचा तिकडलं पाणी पुढे न्यायचं होतं, मी ते मंजूर करून दिलं. आणि मी याला माझ्या PAला विचारलं, अरे मोबाईल फोन काढ, आपण कुठे आहोत? त्यांनी सांगितलं सांगोल्याजवळ आहोत. सांगोल्याच्या आजूबाजूला हिरवं बघितलं, मला म्हणलं खऱ्या अर्थाने गणपतराव देशमुखांना ही श्रद्धांजली झाली. बिचारे अनेक वेळा माझ्याकडे आले, कंटाळून गेले होते. म्हणजे त्या भागात पाणी आलं. म्हणजे आज या सगळ्या ठिकाणी जे पाणी आलं त्याचा चांगला परिणाम आहे. मी दुसरी योजना आणली, बळीराजा जलसंजीवनी योजना. सगळ्यांनी प्रकल्प सुरू करून दिले. टक्केवारी जोरात होती Maharashtra त, आजही आहे. या टक्केवारी पायी फार सत्यानाश झाला. मी 50 लाख कोटी रुपयाची कामं केली, पण एक मायचा लाल नसेल कोणी तुम्हाला सांगेल की त्या कॉन्ट्रॅक्टरला काम मंजूर करण्याकरता माझ्याकडे यावं लागलं. आपल्या देशासाठी आपण काम करतो. या बळीराजामध्ये काय झालं की अनेक प्रकल्प 12-12, 15 वर्ष बंद पडली, अर्धवट पडली. टेंभू उपसा सिंचन प्रकल्प, त्याला मी 1200 कोटी रुपये दिले. उरमोडी 483 कोटी रुपये दिले. दोन्ही प्रकल्प मिळून जवळपास 2000 कोटी रुपये या भागात दिले, ज्यातून आज दुष्काळी भागामध्ये पाणी दिसत आहे. Solapur जिल्ह्यातला दुष्काळी भाग, सांगली जिल्ह्यातला दुष्काळी भाग, कोल्हापूर जिल्ह्यातला दुष्काळी भाग, सातारा जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांनी जगायचं नाही का? त्याला पाणी नाही मिळालं पाहिजे का? काल मी माण खटाव भागात गेलो होतो. पाणी हीच समस्या आहे. आणि आमच्या सरकारने ठरवलं आहे की आम्ही पुन्हा आल्यानंतर सिंचन प्रकल्पाकरता आणि जलसंवर्धनाकरता हायेस्ट प्रायोरिटी देऊ आणि तुमच्या गावात आम्ही पाणी पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. जर पाणी आलं तर 2.5 पट उत्पन्न वाढणार आहे. आणि म्हणून या देशाचा विकास करायचा आहे, या देशाला सुखी समृद्ध संपन्न बनवायचा आहे. शेतकरी शेतमजुराला, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करायचा आहे. तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं आहे. स्मार्ट शहर नाही तर माझं स्वप्न आहे की स्मार्ट विलेज झाली पाहिजे. मी पहिलं विलेज स्मार्ट विलेजच्या कामाला सुरुवात केली आहे आणि मला विश्वास आहे की मुंबई, पुण्याला, बंगलोरला, दिल्लीला, कलकत्त्याला, चेन्नईला गेलेली शेतकऱ्याची मुलं पुन्हा एकदा गावाकडे वापस येतील, शेतात बंगला बांधतील, एअर कंडिशनर राहील जसं इस्रायलमध्ये आहे, आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल, प्रक्रिया करणारे उद्योग उभे करतील, राहतील आणि आपल्या शेतकऱ्याचा माल जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये एक्सपोर्ट होईल. तो दिवस आता दूर नाही आहे. पण तो दिवस आणायचा असेल तर खऱ्या अर्थाने योग्य सरकार आणि योग्य नेतृत्व निवडलं पाहिजे. तुमच्या जिल्ह्यामध्ये एवढा मोठा पालखी मार्ग मी बांधला, अनेक प्रकल्प बांधले, हायवे बांधले, याचं श्रेय मला नाही आहे, याचं श्रेय कोणा खासदाराला नाही आहे, कोणा नेत्याला नाही आहे. याचं श्रेय खऱ्या अर्थाने कोणाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या जनतेला आहे.
कारण तुम्ही जर Maharashtra तून मला निवडून दिलं नसतं, आमचे खासदार निवडून दिले नसते, तर मोदीजी प्रधानमंत्री झाले नसते आणि ते जर प्रधानमंत्री झाले नसते तर मी देखील मंत्री झालो नसतो, तर मी काम कसं केलं असतं? तुम्ही निवडून दिलं, तुम्ही आशीर्वाद दिले म्हणून या देशाचं चित्र बदललं आहे.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.